आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
देवळा तालुक्यातील खर्डे येथे बंद पडलेल्या कूपनलिकेतून अचानक पाण्याचे 100 ते 150 फुटांचे उंचच उंच फवारा उडू लागला. हा भूगर्भाचा चमत्कार पाहण्यासाठी शेतकरी आणि नागरिकांनी येथे एकच गर्दी केली. यामुळे शेतातील पिकांचं नुकसान झालंय. 2-2.5 तासानंतर पाण्याचा हा दाब कमी होत गेला. खर्डे येथील कोलती नदी परिसरामध्ये असलेल्या जावळी शिवारातील कुणाल युवराज जाधव यांच्या शेतामध्ये बंद पडलेले बोरवेल आहे. रविवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास अचानक या कूपनलिकेतून पाण्याचा दाब वाढत गेला. हा दाब इतका जबरदस्त होता की या बोरवेलवर ठेवलेला दगड तर उडालाच, फवारे उडू लागले. 450 फूट खोल खोदलेले हे बोरवेल मधल्या काळात बंद पडलेले होते. जवळपास कुठेतरी बोरवेल केले जात असल्याचा अंदाज व्यक्त होत असून त्यामुळे कदाचित त्याचा दाब वाढून हा असा प्रकार झाला असावा असं काहींचं म्हणणं आहे. तर काहींनी हा दैवी चमत्कार समजून गुलाल टाकत आणि नारळ फोडत भक्तिभाव दर्शवलाय. हा चमत्कार पाहण्यासाठी शेतकरी आणि नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यंदा सरासरीच्या तुलनेनं अधिक पर्जन्यमान झाल्यामुळे भूगर्भातील जलपातळीत वाढ झाली आहे. गावातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साधारण 450 फूट खोल असलेला मात्र पूर्ण कोरडा असलेल्या बोरवेलमधून अशा प्रकारे पाण्याचा उद्भव झाल्यामुळे ग्रामस्थांनी मात्र हा प्रकार पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.